नमस्कार लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. बहिणींनो, बऱ्याच बहिणींचा हा प्रश्न आहे की सरकार बदलल्यावर ही लाडकी बहीण योजना चालू राहील का? तर बहिणींनो, याबद्दलच हा व्हिडिओ आहे. तर बहिणींनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. तसेच ज्या बहिणींची केवायसी नाही झालेली आहे, कारण तांत्रिक अडचणी येत आहे, त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ज्या बहिणींचे वडील वारलेत, पती वारलेत, त्यांनी आता काय करायचं आहे त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बहिणींनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. बहिणींनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ठीक आहे बहिणींनो, पुराव्यासहित मी तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. असं नाही की बहिणींनो मी फक्त बोलून दाखवणार आहे, तुम्हाला पुराव्यासहित मी सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. ठीक आहे बहिणींनो, तर व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. ठीक आहे बहिणींनो, बहिणींनो बरेच व्हिडिओ तुम्हाला असे भेटले असेल, बरेच बातम्यांमध्ये असं सांगत असेल की ई केवायसी ची हा प्रोसेस पूर्ण करून घ्या, म्हणजेच फर्स्ट वाले ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी फर्स्ट स्टेप कंप्लीट करून घ्या, म्हणजे लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकून, कॅप्चा टाकून, ओटीपी टाकून फर्स्ट स्टेप कंप्लीट करून घ्या. तर बहिणींनो असं करू नका, कारण बहिणींनो जर सरकारने या लिंकवर काही अपडेट दिलं आणि त्यांनी फर्स्ट प्रोसेस मध्येच अपडेट दिलं तर बहिणीनो या बहिणींचं काय, ज्यांनी फर्स्ट स्टेप कंप्लीट केलेली आहे, कळतंय बहिणीनो. त्यामुळं ही बहिणीनो ही लेटेस्ट अपडेट आलेली आहे, कालच हे अपडेट आलेले आहे आणि लेटेस्ट अपडेट आहे बहिणीनो. आधी तुम्हाला बरेच व्हिडिओ मध्ये असं सांगितलं होतं की फर्स्ट स्टेप कंप्लीट करून घ्या, पण बहिणीनो लेटेस्ट अपडेट आलेले आहे की फर्स्ट स्टेप कोणी कंप्लीट करू नका, नाहीतर सरकारने काही ऑप्शन दिला आणि त्यांनी फर्स्ट स्टेप मध्ये सरकारने असा ऑप्शन दिला, ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्यांनी येथे क्लिक करा, ज्या बहिणीचा घटस्फोट झाला त्यांनी येथे क्लिक करा, फर्स्ट स्टेप मध्ये हा ऑप्शन दिला तर बहिणीनो तुम्हाला त्रास होऊ शकतो, कारण तुम्ही हा ई केवायसी केले असेल तर बहिणीनो तुम्हाला त्रास होऊ शकतो. ठीक आहे बहिणीनो, तसेच ज्या बऱ्याच बहिणीचा हा प्रश्न आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का, तर बहिणीनो बहिणीनो तुमच्यासाठी एक महत्वाचे अपडेट आहे. बघा बहिणीनो, लोकसत्तावर आलेले आहे, तुम्हाला इथं दिसत असेल, स्पष्टपणे लिहिलेले आहे बहिणीनो, सरकार टिकले तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू राहील. हरी झिरवळ यांनी ही अपडेट दिलेली आहे. अजून पण आहे बहिणीनो, लोकसत्तावर ही अपडेट आलेली आहे. तुम्ही तारीख बघू शकता बहिणीनो, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे बहिणीनो, लेटेस्ट अपडेट आहे. तसेच अजून काय लिहिलेलं आहे बहिणीनो बघा, इथं लोकसत्तावरच आहे बहिणीनो, अहिल्यानगर राज्यात महायुती सरकार टिकले तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू राहील, अन्यथा गडबड होईल, असा स्पष्ट इशारा अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी आज सोमवारी नगरमध्ये बोलताना दिला. नंतर त्यांनी सरकारला कोणती अडचण नाही, पण पुढे जाऊन नवीन सरकार हा निर्णय बदलू शकते, अशी पुष्टी त्यांनी पत्रकारांशी बोलताना जोडली आहे. हे बघा बहिणींनो, सर्वात महत्वाची अपडेट आलेली आहे. हरी झिरवळ यांनी ही अपडेट दिलेली आहे की म्हणजे सरकार बदलली तर बहिणीनो ही योजना बंद होऊ शकते, असा इशारा केला आहे त्यांनी. लोक लोकसत्तावर ही लेटेस्ट अपडेट आलेले आहे बहिणीनो. तसेच अजून एक अपडेट आहे बहिणीनो तुमच्यासाठी, तुमच्यासाठी टाइम्स नाव वर आलेले आहे, तुम्हाला इथं दिसत असेल.
काय आलेल्या बहिणीनो, मी तुम्हाला वाचून दाखवतो बघा. लाडकी बहीण योजना टाइम्स नाववर आलेल्या बहिणीनो, लाडकी बहीण योजना बंद होणार ही अफवा ही आलेली आहे बहिणीनो. तारीख बघू शकता बहिणीनो, दहा नोव्हेंबरची तारीख आहे. लाडकी बहीण योजना अडीच लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना राबवली आहे, बरोबर. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला खात्यात प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत होते. ठीक आहे बहिणीनो, टाइम्स नाववर आलेले आहे. अजून बघा बहिणीनो, महत्वाची बातमी तुम्हाला इथं इथं दिसत असेल, टाइम्स नाववरच आलेले आहे बघा, दिसत असेल काय लिहिलेलं बघा. लाडकी बहीण योजना अडीच लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपयांची थेट आर्थिक मदत दिली जाते. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आणि त्या अवलंबनाला चालना देण्यासाठी योजना राबवण्यात आली आहे. मात्र या योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर मोठा आर्थिक भार पडत असल्याचं स्पष्ट होत आहे. नीट नीट ऐकायचं बहिणीनो, लास्ट लास्ट वाले लाईन बघा. या योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर मोठा आर्थिक भार पडत असल्याचं स्पष्ट होत आहे. तुम्हाला हे टाइम्स नाववर ही बातमी आलेली आहे बहिणीनो. तर बहिणीनो, ज्या पण बहिणीला प्रश्न होता लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे की बंद राहणार आहे, तर बहिणीनो जेव्हा पण सरकार बदलली तर बहिणीनो असं घडू शकतं की लाडकी बहीण योजना बंद होऊ शकते. टाइम्स नाववर आलेली आहे ही बातमी, तसेच लोकसत्तावर ही बातमी आलेली आहे. हे मी नाही सांगत आहे बहिणीनो, हे बातम्यामध्ये आलेलं आहे. हे असं नाही की मी सांगतोय, हे बातम्यामध्ये आलेलं आहे. तर म्हणून आपले भाऊ म्हणजेच एकनाथ शिंदे यांनी तर सांगितलेलंच आहे की ही लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या चालू राहणारच आहे. पण बहिणीनो, सरकार बदलल्यावर हे चालू राहणार की नाही राहणार हा एक मोठा प्रश्न आहे. तर बहिणीनो, ही एक अपडेट बातम्यामध्ये आलेली होती, ती मी तुम्हाला दिलेली आहे. बहिणीनो, अशाच लाडकी बहीण योजनेच्या अपडेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. कळतंय बहिणीनो? तसेच ज्या बहिणीची केवायसी नाही झालेली, नीट ऐकायचं बहिणीनो, ज्या बहिणीची केवायसी नाही झालेली आहे त्या बहिणीने स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे. मी याद्या तयार करत आहे बहिणीनो, आपण सरकारला मागणी करणार आहोत मुदत वाढसाठी. तर बहिणीनो, ज्या ज्या बहिणीची केवायसी नाही झाली, ज्या ज्या बहिणीला त्रास होतोय त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं, जिल्ह्याचं नाव सांगायचं आणि काय त्रास होतोय, ओटीपी येत नाहीये की नाव दाखवत नाहीये, असा काय पण त्रास असला तर बहिणीनो तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, आपण सरकारला मागणी करणार आहोत. ठीक आहे बहिणीनो, तर ज्या पण बहिणीला प्रश्न होता की लाडकी बहीण योजना बंद राहणार की नाही राहणार, त्यांच्यासाठी बातमीमध्ये अपडेट आलेली होती, मी ते मी तुम्हाला दिलेली आहे. आणि तसेच अशाच लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसेच ज्या ज्या बहिणीला प्रश्न आहे ही लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे का बंद राहणार आहे, त्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, त्यांना पण याची जाणीव असली पाहिजे. कळते बहिणीनो? दहा नोव्हेंबरची बातमी आहे, लेटेस्ट बातमी आहे, ती मी तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे बहिणीनो.